करणार आहोत घावणे. मी रात्री दोन ग्लास तांदूळ भिजत घातलेले, ते मी सकाळी मिक्सरला लावून घेतलेले आहेत. आणि सकाळी मिक्सरला लावून घेतल्यावरती हे मीठ टाकून आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तर तेवढं आपण पाणी टाकून हे घावण्याचं पीठ आपण केलेलं आहे तयार. तर आज मी तुम्हाला घावणे करून दाखवणार आहे. आता मी तवा तापत ठेवलेला आहे. थोडा तवा तापत आहे. तवा व्यवस्थित तापल्यावरती पाहू शकता, हे मी घासून आता घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला पाणी आहे. हे पाणी हे बघा पूर्ण हे गेलेलं आहे पूर्ण. त्याच्यामुळे आता मी थोडं तेल टाकून घेणार आहे. आपण नारळाची घिशी असते ना, त्याने सुद्धा लावू शकतो तेल, कांद्याने सुद्धा लावू शकतो, पण मी हे तेल असंच लावलेलं आहे, कारण की आता सध्या मी नारळ आणत नाही आहे, महाग किती झाले. तवा तापेपर्यंत मी तुम्हाला चटणी दाखवते. मी पाहू शकता मी चटणी केलेली आहे खोबऱ्याची. ओलं खोबरं घेतलेलं आहे, चिंच घेतलेली आहे, चण्याची डाळ घेतली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण थोडीशी साखर पण टाकलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व घ्यायचं आपापल्या प्रमाणानुसार आणि आपण करायचं. मला तिखट कमी लागते, मुलांनी खायला पाहिजे म्हणून त्याच्यामुळे मी मिरच्या कमी टाकल्या आहेत, पण नाहीतर एक वेळा खोबरं वगैरे टाकून मी चण्याची डाळ, ओलं खोबरं वगैरे टाकून मी ही चटणी केलेली आहे. आता हा तवा आपला गरम झालेला आहे व्यवस्थित. आता बघा मी टाकल्यावर कसा आवाज येतो. आता हे मी दोन मिनिटासाठी झाकून घेणार आहे की त्याला वाफ लागेल व्यवस्थित. आता दोन मिनिटं झालेली आहेत. हे झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आता हे कसं झालंय, ते पूर्ण स्टीम झाल्यासारखं झालंय. आता जेव्हा ते पूर्ण पाटून एकदम ड्राय होईल तेव्हा आपण ते काढून घेऊ.